नमस्कार, bakhar live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणेशोत्सवाला अवघे 2 दिवस उरले आहेत आणि आतुरता लागली आहे ती गणरायांच्या आगमनाची. आणि आपण आज bakhar liveच्या माध्यमातून गणेशोत्सव आणि कार्यकर्ता यांच्यातला जो संबंध आहे तो आज या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी शिरीष मोहिते आहेत. सर, स्वागत आहे आपलं bakhar live मध्ये. सर, काय सांगाल, सर्वात आधी माझा प्रश्न असा आहे की तुम्ही अनुभवलेला गणेशोत्सव नेमका कसा?
गणेशोत्सव हा कार्यकर्ते घडवणारी कार्यशाळा आहे. अनेक कार्यकर्ते ह्या गणेशोत्सवात घडले. अनेक आमदार आहेत, अनेक खासदार आहेत, नगरसेवक आहेत. ह्या गणेशोत्सवाने पुणे शहराला दिले, अनेक मोठी लोकं दिली. हे एक स्कूल आहे आणि या स्कूलमधनं अनेक मुलं, विद्यार्थी कार्यकर्ते म्हणून घडले आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात वेगळं नाव कमवलं. ही बाप्पाच्यावर असलेली श्रद्धा, प्रेम जे काय आहे ते सगळं आहे आणि त्याच्यातनं बरंच काही शिकण्यासारखं मिळतं. आणि त्या त्यावेळेस त्या त्या लोकांच्या ज्या परिस्थितीने उत्सव साजरा केला त्यावेळेस जे काय उपलब्ध होतं त्या प्रत्येकाचं त्यात योगदान आहे. कारण जसा देश सुधरत गेला तशा गणेशोत्सवातल्या गोष्टी सुधरत गेल्या आणि हा बदल स्वीकारणारा गणेश उत्सव आहे. गणेशोत्सवाने कायम बदल स्वीकारलेले आहेत आणि जसे बदल येतील तसे बदल स्वीकारून हा गणेशोत्सव पार पाडला आणि त्यातनं हे कार्यकर्ते घडत गेले.
बर, नक्कीच. आता आपण खूप आधीपासून या सर्व गोष्टींमध्ये आहात. गणेशोत्सवाचा कार्यकर्ता कसा असतो हे आपण जवळून पाहता जाणता. तर आत्ताच्या स्थितीमध्ये गणेशोत्सवाची जी स्वरूप आहे ते बदलले असं तुम्हाला वाटतंय का?
बदल हा कायमच घडत असतो आणि जसं वाईट गोष्टी असतात तशा चांगल्या गोष्टीसुद्धा चालू असतात. सामाजिक मधल्या काळात खरंच परिस्थिती वेगळी होती. मग स्पर्धा आली, तात्यासाहेब गोडसे असतील, तात्यासाहेब थोरात असतील, ही जुनी लोकं आहेत, त्यांनी काही बदल घडवायचे प्रयत्न केले. त्यावेळेचे काही पत्रकार त्यांना मिळाले आणि त्या ह्याच्यात त्यांनी स्पर्धा चालू केली आणि त्या स्पर्धेमुळं आता अनेक मंडळं काम करतात. जसं आमचं सेवामित्र मंडळ आहे, हे आम्ही 90पासून वेगळे विषय करत होतो आणि ते करत असताना आम्हाला सतत बक्षीस मिळाल्यानंतर आम्ही 2014-15ला आम्ही स्पर्धेत भाग घ्यायचं थांबवलं, कारण इतर मुलांनाही मंडळांनाही त्याचा लाभ मिळाला पाहिजे. आणि सांगायला आनंद होतो की उपनगरातली खूप चांगली मंडळं तयार झालेली आहेत, खूप कामाची एक साखळी तयार झाली आली आणि जे उपेक्षित घटकातील समाज आहे, उपेक्षित घटकातील मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, ह्यांना ह्या गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून खूप मोठी मदत होती. करोनाच्या काळात जर आपण बघितलं असेल तर हा गणेशोत्सव कार्यकर्ता रस्त्यावर होता आणि ह्या कार्यकर्त्यांनी हा पुणे शहराचा डोलारा सांभाळला. त्यामुळं जिथे जेव्हा जेव्हा काही आपत्ती परिस्थिती येते तेव्हा हा कार्यकर्ता रस्त्यावर असतो आणि बाप्पाची त्याला साथ असते. अनेक गणेशोत्सव कार्यकर्ते रस्त्यावर होते, पण माझ्या माहितीवर एखादा विषय सोडला तर कोणालाही जीविताला धोका झाला नाही आणि ह्या अख्खा झालेलं संकट आहे हे बाप्पाच्या कार्यकर्त्यामुळं पार पडलं.
नक्की कार्यकर्ता कशामुळे घडतो?
कार्यकर्ता हा एक त्याला एक आवडच लागते. म्हणजे तुम्हाला आवड असली की सवड असते. म्हणजे मी कायम सांगतो की ज्याला जी आवड असते की आता मला जर वाचनाची आवड आहे तर मी वाचनावाल्यांची गोष्टी करेल, एखाद्याला संगीताची आवड असेल तर तो संगीताचं करेल, गणपती मंडळवाले तर गणपती मंडळवाले एकत्र होतील, खेळाडू असेल तर खेळाडू एकत्र. तुमची आवड हा तुम्हाला ते घडवत असतो. आणि गणेशोत्सव कार्यकर्ता हा असा विषय की तिथं जात, धर्म, पंथ, पैसा इथं काही लागत नाही. बाकीच्या ह्याच्यात तुमच्याकडे पैसे किती आहेत त्याच्यावर तुमचं करिअर ठरलेलं असतं किंवा त्यावर तुमची दोस्ती ठरलेली असते. पण इथं तसं नसतं. इथं कुठल्याही समाजाचं असू देत, किती लहान छोटा मोठा किती असू देत, जेव्हा ते एकत्र येतात मंडळात, जेव्हा या उत्सवात एकत्र येतात तेव्हा सगळे एक दिलाने काम करतात. त्यामुळे हा गणेश उत्सव कार्यकर्ता आहे, ह्याला वेगळं महत्त्व आहे.
एका मंडळातल्या कुठल्याही एका कार्यकर्त्यावरती जर काही वैद्यकीय संकट आलं किंवा काय आलं तरी हाकेला जे असतात ती मंडळातली मुलं धावून जातात, मंडळातले कार्यकर्ते धावून जातात. ही भावना कशा पद्धतीने निर्माण होते एकूण?
एक आपलेपणाचं नातं निर्माण झालेलं असतं. मंडळ म्हणलं की एक तो परिवार असतो आणि त्या परिवारातलं आपल्या कुठल्या घरात काही संकट आलं तर घरातले आपण सगळे उभे राहत असतो. त्याच पद्धतीने ह्या गणपती मंडळात काय कोणावर काय प्रॉब्लेम झाला तर सगळं गणपती मंडळ राहतं. तर आता फक्त ते गणपती मंडळ नाही तर इतर गणपती मंडळही त्या मदतीला येतात. म्हणजे एक कौटुंबिक नातं तयार होतं आणि त्या पद्धतीने हे काम चालू असतं.
मधल्या काळात आपण जर पाहिलं तर कोल्हापूरमध्ये झालेले महापूर असतील वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये गणेश मंडळ असतील, दहीहंडी मंडळ असतील यांच्याकडून सामाजिक उपक्रम घेतले जाऊ लागले आणि अशा पद्धतीने एक गणेशोत्सवाला एक वेगळं स्वरूप प्राप्त होतंय. आता देखील हे काम कुठेही थांबले नाहीये, मात्र अजून त्याची व्याप्ती वाढवण्यासाठी गणेश मंडळाने अजून काय काम करायला हवं?
ज्यावेळेस आपत्ती येते त्यावेळेस हा कार्यकर्ताच रस्त्यावर असतो. त्यामुळे त्यांनी आपत्तीसाठी काम करायचं काय मला काय वेगळं वाटत नाही, पण तो सामाजिक काम नक्कीच चांगलं करायला लागला आहे आणि त्याचं कुठंतरी कौतुक नक्कीच झालं पाहिजे. पूर्वी काही ठराविक मंडळं काम करत होती, आता खूप मंडळं काम करतात आणि ती लोकांपर्यंत येत नाही. फक्त काय चुकीचं झालं, मीडिया काय चुकीचं झालं तर तो लोकांसमोर आणतो, पण जे चांगलं काम आहे ते तेवढ्याच मोठ्या प्रमाणात लोकांसमोर आलं पाहिजे. अनेक मंडळं काम करतात, त्यांना माहितीसुद्धा नसतं की बाबा हे प्रसिद्धी माध्यमाला कसं पुरवावं, कसं द्यावं, त्यामुळे त्यांचं काम झाकून राहिलं जातं, त्यांची कामं दिसत नाहीत. पण आम्ही तुम्हाला अनेक मंडळं दाखवू शकतो की त्यांची अनेक चांगले चांगले उपक्रम आहेत की ते समाजाच्या चांगल्यातल्या चांगल्या माणसाला सुचणार नाही, पण त्या गणपती मंडळांनी केलेले असतात. आणि त्यामुळे एक तुम्ही जसं म्हणलात की बाबा हे कसं सुचतं, ते सुचत नाही, ते आपोआपच अंगात येतं आणि ते अंगात आलेलं हे आहे तो बरोबर बाप्पा करून घेतो.
गणरायांच्या आगमनाला अवघे 2 दिवस शिल्लक आहेत. आपली तयारी कशी सुरू झाली आणि काय आता वातावरण सध्या कसं आहे एकूण परिसरामध्ये?
उत्साहाचं वातावरण आहे. आमच्याकडे कामाची पद्धत अशी आहे की आम्ही कामं वाटून घेतलेली आहेत, कारण जो तो आपला बिझनेस, उद्योगधंदे, कोण नोकरीला असतं तो काय प्रत्येकाला सगळ्याच कामात सगळे लक्ष द्यायला जमत नाही. त्यामुळं ज्यांनी त्यांनी आपापलं काम वाटून घेतलेलं आहे आणि तो त्याचं काम निभावतो. कारण पूर्वी इथं सगळ्या वाडा पातळी होती आणि मग इथं सगळे एकत्र राहत होतो, पण आता रोड वायडिंग आणि ही कामाची साखळी चालू आहे आणि प्रत्येकाला नैतिक जबाबदारी आहे की माझा बाप्पा आणि माझा बाप्पा कसा वेगळा आहे आणि ते मला कसं दाखवायचं, त्यामुळे जो तो आपापल्या परीने काम करतो.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद. आम्हाला आपण खूप सुंदर माहिती दिलीत. तर नक्कीच आपण अशाच अनेक गणपती मंडळांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहोत. त्यांना नेमके त्यांच्या मनातला गणेशोत्सव नेमका कसा असावा याबद्दल नेमकं काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakhar live.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.